संध्याकाळचे 5 वाजले. मी आता दुपारी झोपली होती, तर झोपून उठले. मग हे अंगावरती ब्लँकेट घेतलं होतं, त्याच्या घड्या घालून ठेवते, कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. तर तुमच्याकडे पाऊस पडतो आहे का? तर आमच्याकडे 2 दिवस झालं खूप पाऊस पडतो आहे. तर मग थंडी वाजत होती म्हणून मग अंगावर घेऊन झोपली होती मी. तर आता उठले, ब्लँकेटची घडी घालते. तर बाहेर पाऊस भरून आला आहे आणि बाहेर कपडे होते, स्टँड बाहेर होतं, तर मग ते घरात घेते. कपडे काही सुकले नाहीत, पाऊस असल्यामुळे दिवसभर ऊन अजिबात पडलं नाही, त्यामुळे कपडे ओलेच आहेत. मग बेडरूममध्ये ठेवते, मग फॅनखाली ते सुकून जातील. तर हे स्टँड घरात घेतल्यानंतर गॅलरी झाडून घेतली. पाऊस सुरू झाला आहे, झिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे. मग गॅलरी घेतली झाडून, आता घर झाडून घेते. मग इथे मी चहा प्यायला बसलेले आहे. तर इथे चिवडा घेतला आहे आणि चहा घेतले. चहा पिऊन झाल्यानंतर मग आज मी तांदळाच्या भाकरी आणि वांग बटाट्याची भाजी केली. तर आता इथे मी तांदळाचं पीठ चाळून घेते. तर आता इथे मी भाजी करत आहे. कढईमध्ये कांदा टाकला, टोमॅटो, तेल टाकून मी ते चांगलं परतून घेतलं. ते परतल्यानंतर इथे लाल तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर हे सर्व घेतलं, मीठ घेतलं, हे सर्व एकत्र घेतलं, ते टाकलं आणि एक चमचा मी त्याच्यामध्ये बेसन टाकलं. घरात जो मी काळा मसाला करून ठेवते तर तो संपलेला आहे. शेंगदाण्याचा कूट करून ठेवते तो सुद्धा संपलेला आहे. म्हणून मग मी इथं याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकलं. बेसन टाकल्याने सुद्धा भाजी चांगली येते, ग्रेव्ही चांगली होते. मग ते बेसन आणि मसाला मी चांगलं परतून घेतलं आणि इथे 2 वांगी आणि एक बटाटा उभं कापून घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता इथे मी ते टाकते कढईमध्ये. तर भाजी चांगली 2 मिनटं परतून घेतली मसाल्यामध्ये. नंतर याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा वाटी पाणी असेल. आता ते मी चांगलं परतून घेतलं, नंतर मग पाणी टाकलं. तर आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि वाफेवरती एक 10 ते 15 मिनटं मी चांगलं शिजून घेणार आहे. नंतर मग भाजी शिजत ठेवली. मग इथे भांडी पडलेली आहेत ती घासून घेते. नंतर भांडी घासून घेतल्यानंतर जेवायला बसू.
डस्टबिनमध्ये ठेव.
त्यातलं कुठे टाकलं?
काय?
चादरे बिदरे.
तिथे माझ्या पिशवी भरली ना नेहमीची. काय गं बाई?
हाताला सॅनिटाईज करा. हाताला सॅनिटाईज लावा इथं. भांडी घासून झाल्यावर मी मिस्टरांना जेवायला दिलं आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की मी भाजीचं शेवट केलाच नाही, म्हणजे भाजी कशी झाली ह्याचा व्हिडिओच काढला नाही. मग मी आता दाखवते तुम्हाला भाजी. तर मस्त झालेली आहे भाजी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.